प्रभागामध्ये झंझावात चालू आहे आणि अकरा नंबर मध्ये झंझावात आहे का नाही असं वाटत नव्हतं ना. आणि आमच्या उमेदवारांना सुद्धा वाटत होतं की सर्व ठिकाणी तुम्ही फिरताय आणि आमच्यावर तुमचं लक्ष नाही. पण एवढी मोठी फौज तुमच्याबरोबर आम्ही गेलेली आहे, तर तुमच्यावर लक्ष ठेवण्याचे वामन म्हात्रेला काही गरज नाही असं मला वाटतं. सुखदेवजी, सर्व उलथापालथ मला वाटते रमेशवाडीमध्ये झालेले आहे. म्हणजे त्यांना काही शिल्लक सुद्धा ठेवलं नाही. रेश्मा राठोडनी सुरुवात केली आणि तिचा एंड सुखदेवने केलेला आहे. बाला पिंगले ते सुद्धा आपलं काम करणार आहे. रात्री ते मला भेटलेले आणि त्यांनी मला सांगितलं, मला कुठच्या पदाची किंवा याची अपेक्षा न करता मला फक्त हे पावसातनं बाहेर पडलेले मुठे पुन्हा बिळामध्ये घालायचे. मुठे माहिती आहेत का तुम्हाला? बघा, हा बॅरेज रोड मध्ये सर्वात जास्त मुठे निघायचे. भाई खेकडा माहिती आहे ना? मेल आणि फिमेल दोन प्रकारचे ते असतात. सुखदेवजी, आता पावसाळा संपलेला आहे, निवडणुका लागलेल्या आहेत आणि मला वाटतं आता या ठिकाणी टोलेजंग बिल्डिंग झालेल्या आहेत, त्यामुळे इथं मोठे निघाचा काही संबंधच नाही. परंतु पंधरा वर्षानंतर एक मैना या ठिकाणी आली आलेली आहे ना? चिमणी आहे का? मी म्हणजे मैना आमची कोकिल माहिती. बिचारी काय रडते काय करते. म्हणजे पावसाळा जवळ आला कधी मैना कशी ओरडत असं माहितीये? तसं बिचारी ते आता निवडणुका आल्यात म्हणून प्रत्येक घराघरामध्ये जाऊन कोकलते, अश्रू घालते का तिला माहिती लवकरच पाऊस पडणार आहे. पावसाळा जवळ आला का तुम्हाला माहिती आहे, एका झाडावर एक मैना बसते, ते रंग काला असतो आणि ती मैना काहीतरी कोकलता कोकलता काहीतरी बैकून गेलेली. आणि आमच्या रेश्माताईने तिचा समाचार घेतला, रुपालीने तिचा समाचार घेतला. तुम्ही तिला काय एवढं मनावर तिथं घेऊ नका, कारण मी दहा साली याच प्रभागामध्ये तिला हरवलेलं आहे आणि आता तुम्ही दोघी पुन्हा तिला हरवणार. आणि जर ही बॅरेज रोडची जनतेने त्यांना हरवलं नाही तर तुमच्या एवढं पापी कोण नाही असं तुम्हाला सांगतो.
अंकल देखो, ऋतुवन में पानी नहीं था, आप लोग इंदर आमदार साहब के खिलाफ उधर बोर्ड लगाया था कि जो पानी देगा उसको वोट देगा, नाहीतर नोटाला देणार. त्यानंतर दुसरी निवडणूक येऊन गेली, कोरोनासारखा काल येऊन गेला, पण वामन म्हात्रेंनी तुम्हाला पाणी मिळवून दिलेले आहे. रुपाली घोरपडे त्या ठिकाणी चोवीस बाय सात उभी होती ती पाईपलाईन टाकताना, आणि जे पूर्ण बदलापूर शहरामध्ये जे पाणी भेटत नसेल ते ऋतुवडला तुम्हाला दिलेलं. म्हणून परबजी, तुमच्या लोकांनी रुपाली घोरपडे का रेश्मा राठोड प्रचाराला आली पाहिजे ही अपेक्षा पण न ठेवता तुम्ही मतदान केलं पाहिजे. पाणी हे जीवन आहे आणि ते जीवन देण्याचं काम शिवसेनेने तुमच्या या गृहसंकुलामध्ये केलेलं आहे. म्हणून किती ती रडत बिडत असेल तिला उलटा अजून एक ग्लास पाणी द्या आणि सांगा, वामनदादांनी आम्हाला भरपूर पाणी दिलंय, लवकर लवकर तुझे डोले पुस. आज खरोखरच इथले दोघे उमेदवार बघितले असेल, किरणजी बावस्कर, तुम्ही कधी त्याला बघितलं नसेल, तो बिचारा रात्री कुठेतरी घराच्या बाहेर निघतो आणि काय ते मुलं सांगतात ते सिगरेट फुकत बसतो, बरोबर नाही? मला वाटतं बालगोपाल मित्राचे सर्व मित्र होते त्याचे. म्हणजे तुम्हाला सिगरेट फुंकणारा नगरसेवक पाहिजे की आमच्या रेश्मा ताईसारखी सुशिक्षित शिक्षिका नगरसेविका पाहिजे? पण आमची माझी ताई आहे ती, जाऊ दे, माझ्यापेक्षा एक दोन वर्षांनी मोठी असेल वयाने, तिचा नेहमी आदर करतो. बिचारी मी पाडली तेव्हा पण रडत होती आणि पंधरा वर्षी तिचा रडू काय अजून गेलेलाच नाही. आणि रुपाली घोरपडे आता मला वाटतं अजून शंभरच्या स्पीडने तिला रडायला लावलं, कारण तुमच्या बऱ्याचशा इथं म्हणजे चाळीस टक्के महिला जरी असेल त्यांच्या घरून ती येऊन रडून गेली असेल. तिला सांगायचं तुला एखादं विकासाचं काम करायचं असेल तर बदलापूरच्या पुलाच्या त्या बाजूला जायला लागत असतं. पण मला वाटतं तिकडची सुद्धा दरवाजे तिला बंद झालेले आहेत, कारण त्यांच्या निवडणुकीला काहीतरी थैल्या दिलेल्या त्या त्यांनी गायब केलेल्या आहेत. सुखदेव बरोबर ना? म्हणून त्यांचा पण राग आहे आणि तो राग व्यक्त करण्याची संधी मतदानाच्या रूपाने तुम्हाला आलेली. या रमेश्वरी विभागाचा जो कायापालट केलेला आहे तो या वामन म्हात्रेंनी केलेला आहे. आपण ज्या ठिकाणी रस्त्यावर बसलाय हा रस्ता कोणी बनवला तुम्ही सांगा? हा रस्ता वामन म्हात्रेंनी बनवला ना. कोरोना सारख्या पिरियडमध्ये या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं. ऋतुवन ते पृथ्वीपर्यंत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण या वामन म्हात्रेंनी केलं. संघर्ष जो मंडळ आहे तिथनं डिमांड रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण वामन म्हात्रेंनी केलं. इकडच्या सर्व स्ट्रीट लाईट हायमास कोणी बसवले? वामन म्हात्रेंनी बसवले ना रुपाली घोरपडेंच्या नेतृत्वाखाली. प्रत्येक बिल्डिंग बिल्डिंग मध्ये बेंच देण्याचं काम कोणी केलं? रुपाली घोरपडेंनी केलेलं आहे. कोरोनासारखा काल होता, हे सर्व कुठं पळून गेलेले होते. रुपाली घोरपडे चोवीस बाय सात तुमच्याबरोबर काम करत होती. तिने घराघरामध्ये अन्नधान्य पुरवण्याचं काम केलं, मांस वाटपाचं काम केलं. या ठिकाणी हर्षल अल्कोहोलच्या गोळ्या वाटल्या. या ठिकाणी ज्या ठिकाणी व्हॅक्सिनेशन उपलब्ध नव्हतं त्या तेव्हा आम्ही या ठिकाणी व्हॅक्सिनेशन उपलब्ध करून सर्वांना व्हॅक्सिनेशन कॅम्प या ठिकाणी घेतले. प्रत्येक वाढदिवसाला तिथे आपण या ठिकाणी ब्लड डोनेशन घेतो, सर्वांना मोफत चष्मे वाटप करतो. मला वाटतं एवढं कार्य या आमच्या कोकिलाबाईंनी केलेलं आहे का तुम्ही सांगा. याची तुम्ही तुलना करा. नुसत्या निवडणुका आल्या का रडाचा खोटं बोलून मतं मागायची, वार्डाचा कुठच्या प्रकारचा विकास करायचा नाही आणि फक्त टीका टिप्पणी करायची. तर ती दोन चार दोन चार दिवस फक्त टीका टिप्पणी चालते, नंतर तुम्हाला कोण विचारत सुद्धा नाही. म्हणून जे उमेदवार दिलेले आहेत हे उमेदवार काय तुमच्यावर लादलेले नाहीयेत. आज विवेकजी मोरे त्या ठिकाणी तुम्ही एससी उमेदवार दिलेला होता तेवीस नंबरला, बिचारा साधा भोला, मीच त्याला राजकारणात घडवलेलं होतं. पण तो निवडून आल्यानंतर तुम्हाला भेटायला तरी आला का सांगा? नाही आला ना. कारण हे त्याला या ठिकाणी येऊनच देत नव्हते. एखादं विकासाचं काम त्यांनी टाकलं का यांनाच लागायचं ते, मग ती विकासाची कामं सुद्धा दुसऱ्या वार्डात टाकायचा आणि त्या ठिकाणचे विकास करायचा. म्हणून तुमचा प्रभाग हा विकासापासून वंचित राहिला होता आणि त्याची पुनरावृत्ती जेव्हा आम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुका लागल्या त्या ठिकाणी ओबीसी रिझर्वेशन होतं, म्हणून रुपाली घोरपडे त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होती. पण कोरोनासारखा महामारीचा आजार आला आणि त्यामुळे त्या निवडणुका पुढे गेल्या. आणि नक्कीच आज त्यांच्या नशिबात होतं की ती पुन्हा महिला साठी राखीव सीट झाली आणि रुपाली घोरपडेच्या रूपाने पुन्हा तिला उमेदवार म्हणून आम्ही तुमच्या समोर आणलेलं आहे. पुन्हा या ठिकाणी एससी एक कॅन्डिडेट होता, जनरल एससी मध्ये आम्ही एका महिलेला न्याय दिलेला आहे. गोरगरीब महिला आहे. आम्ही विचारलं का तुझ्या खिशात किती पैसे आहेत? आज बंजारा समाजाला मी आश्वासन दिलेलं आहे की तुमचा या नगरपरिषदेमध्ये एक सदस्य म्हणून निवडून जाईल. दीपक राठोड हा तिचा पती आहे, त्यांनी रात्रंदिवस घर गड्यासारखं त्याच्या घरी काम केलं, पण त्याला ते न्याय देऊ शकलं नाही. शिवसेना त्यांना न्याय देणार आहे.
नक्की चोवीस बाय सात या ठिकाणी तो तुम्हाला सर्व्हिस देणार आहे. ज्याही काही अडीअडचणी असतील तो काळ्या रात्रीला आमचा कपिल असेल, दीपक असेल, मुन्नी असेल, ही सर्व टीम, शीतल असेल, एक महिला असून तुम्हाला माहिती आहे, हॉस्पिटल असो, पोलीस स्टेशन असो, चोवीस बाय सात तुमच्या सेवेसाठी आमचे हे शिवसैनिक हजर असतात. म्हणून अशा आमच्या उमेदवारांना टाइम कमी आहे. कोकिली महिला ऑनलाईन बघत असेल वामन म्हात्रे काय बोलतो, पण ताई तू सुखी राहा. दोन तारखेला ही खामकर विद्यालयाकडची सर्व परिसरातील सर्व नागरिक म्हणजे जुना बावीस आणि तेवीस इकडच्या सर्व माता भगिनी माझ्या सुज्ञ आहेत, सर्व ज्येष्ठ नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे कोणी काय काम केलंय. आणि वामन म्हात्रे सारखा नेता त्यांच्या पाठीशी नक्कीच त्या दोघींना जर निवडून दिला तर जी उर्वरित काम आहेत, कामगार ब्रिज सारखं काम आमचं आमचं काहीच कारण नसताना आम्ही त्या ठिकाणी पुतळे ब्रिजची जो आश्वासन दिलेला होता तो सुद्धा पूर्ण केलेला आहे. किती माझे माता भगिनी किंवा माझे तरुण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत, तिला सांगा हा ब्रिज कोणी बनवलेला आहे. एक एक कामाचं विश्लेषण करा तरच तुला मतं मागण्याचा अधिकार आहे. आम्ही सर्व विचार घेऊन, चांगले विचार घेऊन आणि विजन घेऊन या बॅरेज परिसरामध्ये आलो आणि नक्कीच त्या विजनला तुम्ही प्रोत्साहन द्याल आणि आमच्या दोन्ही उमेदवारांना रेश्मा राठोडला आणि रुपाली घोरपडेला आणि एक मत मीना म्हात्रेला नगराध्यक्ष पदासाठी द्याल आणि मोठ्या मताने आपल्या या रमेशवाडी परिसरामध्ये निवडून द्याल अशीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि वामन म्हात्रे चोवीस बाय सात जोपर्यंत या भूमीमध्ये तुमच्यामुळे मी नगराध्यक्ष झालेलो या भूमीमध्ये तोपर्यंत इथला सांस्कृतिकपणा जपण्याचं काम हा वामन म्हात्रे कराल असं आश्वासन देतो. आणि या ठिकाणी तुम्ही मोठ्या संख्येने आलात, आमचे विचार ऐकला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.